नमस्कार मी प्रीती जयनगरी न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे माझ्या स्वप्नास तुमचे तर स्वप्न बोललं माझं स्वप्न काय तुमची कामं करणं तुमची स्वप्न पूर्ण करणं हे माझं स्वप्न आहे कार्यकर्ता आहे दहा आपल्याला आपण आज आशेची किरण तुमच्यामुळे तुमचे मनापासून पहिले काही पहिले काही दिवस अजूनही कधीतरी विश्वास होत नाही अजूनही आमदारच मला असं वाटत खासदार व्हायला किंवा खासदार ज्याला ऐकतो त्याला विश्वास आणि आमदार तुमच्यामुळे तुमच्यामुळे झाली झाली आमदार आमदार आणि मध्ये जेवढं काम केलं किंवा तुमच्या आशीर्वादाने जे काम केलं त्याच्यामुळे लोकांनी विश्वास ठेवून खासदार म्हणून ग्रामीण भागात निवडून दिलं ग्रामीण भागामध्ये त्यांना माझ्या कामाचा अनुभवच नव्हता पण केवळ तुमच्यामुळे आणि आज जेव्हा आमदार झाले तेव्हा मला कळत की खासदारची किती मोठी असते ते आमदारशीचा एक मतदारसंघ असतो म्हणजे खासदारशीचा मतदारसंघ असतो सहा लाख ऐंशी हजार लोक तुम्हाला मतदान करतात तुम्हाला चेष्ट आणि अतिशय गांभीर्याने मी तुम्ही दिलेली ही जबाबदारी पार पडणार आहे तुम्हाला माहिती आहे माझ्याकडून काही चूक झाली किंवा कामात काही दिरंगाई झाली तर काम करून खाली बसवा ती ताकद तुमच्याकडे ती ताकद विसरू नका सदा ती ताकद विसरू नका ती बाबासाहेबांनी आणि तेवढे धावाने आपल्याला तुम्ही तुम्हाला विरोधी ताकद आहे दाखवून दिलं की लोकसाहेब काय तसं लोकप्रतिनिधी वर्ग ब

इलेक्शन मध्ये खूप जणांना त्रास झाला दमदा होते काही ठिकाणी अनुसरण करतो बीजेपीचे नंतर तिथे फिरत येते आणि मला माहिती आहे की तो त्रास तुम्हाला माझ्यामुळे सहन करावा लागला त्याबद्दल क्षमा असावी शहरी भागामध्ये थोडस ध्रुवीकरण जे भाजपने प्रयत्न केला त्याचा आपल्याला इफेक्ट दिसला ध्रुवीकरण दोन जातीमध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न हा भाजपने केला तुम्हाला माहिती आहे माझ्यापेक्षा जास्त योगी आले मोदी आले अजून बोंबो आला पण कोणी टिकलं नाही पण त्यांनी त्यांना माहिती होत की त्यांच्या हातात निवडणूक गेली होती आणि म्हणून त्यांनी आता ठरवलं तर त्याला शेवटी काय करावं तर जास्ती जमातीमध्ये भांडण लावूया शेवटच्या दोन तीन दिवसात काही आहे भाजप हा प्रयत्न करणार कृपया हात जोडून विनंती करते ह्या गोष्टीला बळी पडू नका शेवटी नुकसान आपल्या आपण सगळ्यांसाठी आहोत काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्ते

त्यांचे एमपी तिकडे निवडून आले आणि त्यांनी सगळा खिलासा केला की भाजप तिकडे का नाही निवडून आली लोकांच्या जमिनी घेतला त्यांना मोबदला मिळाला नाही उद्ध्वस्त करून टाकल्या लोकांना त्या ठिकाणी पाणी नाही राशन नाही काय नाही आणि म्हणून त्यांनी भाजपच्या विरोधात समाजवादी पार्टीला इंडिया आवडत मतदान केलं आणि म्हणून तुमची गरज आहे तुम्ही जाऊन घरोघरी सांगा

चार पाच ठिकाणी आपल्या महाविकास आघाडीचा जागा घेऊ शकतात पण विधानसभेचे पाटण लोकसभेपेक्षा वेगळं असत आणि ती निवडणूक वैयक्तिक ह्याच्यावर मतदान देत आणि म्हणून आपण पुन्हा एकदा तयारीला लावूया अशी मी तुम्हाला विनंती करते लोक वैसाले लोकांना महाविकास आघाडी हवी आहे सतरा पैकी चौदा जागा पण आघाडीला मिळायला हरकत नाहीये अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉन ला क्लिक करा आणि शेअर करा